लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दोन माजी नगरसेवकांसह भुजबळ समर्थकाला नाशिक शहर पोलिसांकडून सुरक्षा देण्यात आल्यानं नाशिकच्या राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलेलं आहे. शिंदे गटातील माजी नगरसेवक आणि महानगर प्रमुख प्रवीण उर्फ बंटी तिदमे आणि भाजपचे माजी नगरसेवक मुकेश शहाणे यांच्यासह भुजबळ समर्थक असलेले आणि समता परिषदेचे अध्यक्ष दिलीप खैरे यांना पोलीस सुरक्षा देण्यात आलेली आहे. पोलीस आयुक्तालयानं त्यांच्या सुरक्षेसाठी प्रत्येकी एक पोलीस कर्मचाऱ्याची नियुक्ती केली आहे. udhhav thakre गटाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांचा Mumbai बॉम्बस्फोटातील आरोपी दहशतवादी सलीम कुत्ता याच्यासोबतचा नाचगाणे करतानाचा व्हिडिओ आमदार नितेश राणे यांनी विधिमंडळात दाखवलेला होता. त्यानंतर बडगुजर यांची चौकशी करण्यात येत आहे. नाशिक पोलिसांची क्राईम ब्रँच या व्हिडिओची सत्यता पडताळत असून बडगुजर यांच्यासोबतच्या साथीदारांची देखील चौकशी सुरू आहे. दरम्यान शिवसेनेतील फुटीनंतर ठाकरे गटाचे बडगुजर यांचा शिवसेनेचे महानगर प्रमुख प्रवीण उर्फ बंटी तिदमे आणि भाजपचे माजी नगरसेवक मुकेश शहाणे यांच्यात विविध कारणावरून राजकीय संघर्ष रंगलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवर दोघांच्याही जीविताला धोका असल्याची शक्यता लक्षात घेऊन त्यांना तातडीनं पोलीस संरक्षण देण्यात आलेलं आहे. दरम्यान सत्ताधारी पक्षातील पदाधिकारी सत्तेचा गैरवापर करत असल्याचा आरोप करण्यात आल्यानंतर यावर शिंदे गटाचे महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्टीकरण दिले.
ओके, हो हो, ज्या पद्धतीने चर्चा सुरू आहे, पोलीस सुरक्षा व्यवस्था आपल्याला देण्यात आलेली आहे, काय नेमका प्रकार?
सुरक्षा रक्षक देण्याचं जे काही कारण असतं, कोणाला सुरक्षा रक्षक कारण नसताना दिला जात नाही, त्यामागचं काहीतरी कारण असतं व जे काही गोपनीय कारण आहे ते पोलीस यंत्रणेला पूर्णपणे माहिती आहे. जी काही कुठल्या वर्तमानपत्रामध्ये बातमी चुकीची आली असेल तर निश्चित मी एवढंच सांगेल की त्यांनी त्याचा पहिले खुलासा त्यांनी करावा, त्यांनी त्याची माहिती घ्यावी व मगच अशा बातम्या त्यांनी छापाव्या.
आपल्याकडनं काही सुरक्षा व्यवस्थेची मागणी करण्यात आली होती?
सुरक्षा व्यवस्थेची माहिती करण्यापेक्षा ज्या काही गोपनीय गोष्टी आहेत तुम्हाला मी सांगू शकत नाही, त्या काय आहे तुम्ही पोलीस यंत्रणेशी ज्या गोष्टी बोला.
हो, पण आता आरोप होऊ लागलाय की सत्तेचा गैरवापर करून पोलीस सुरक्षा घेतली.
सत्तेचा गैरवापर होतो आहे किंवा काय हे आपल्याला सगळं जे काही गोपनीय गोष्टी आहे त्याच्यामधून निश्चित कळेल, त्यांच्याकडून तुम्ही ती माहिती घ्यावी, तुम्हाला मिळेल निश्चित माहिती.
तर सुरक्षा ही विनाकारण दिली जात नाही, त्यामागे काहीतरी गोपनीय कारण असतं, अशी प्रतिक्रिया यावेळी प्रवीण तिदमे यांनी दिलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.